नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MH-Gk Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, यावेळी सुद्धा आपण पुढच्या 5 मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे 10 महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, भारतातील सर्वात प्रदूषित शहर कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, दिल्ली. मित्रांनो, दिल्ली हे शहर भारतातील सर्वात प्रदूषित शहर आहे. तुम्ही दररोज टीव्हीमध्ये बातमीसुद्धा ऐकत असाल की दिल्लीमध्ये प्रदूषणामध्ये मोठी वाढ झालेली आहे. दुसरा प्रश्न आहे, कोणत्या देशात आर्मी नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, मॉरिशियस. मित्रांनो, मॉरिशियस या देशामध्ये एक सुद्धा आर्मीचा जवान नाही. त्या ठिकाणी सर्व कारभार हा सर्व पोलिसांच्याच हातामध्ये असतो. तिसरा प्रश्न आहे, कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त विहिरी आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, अहमदनगर. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यातील अहमदनगर या शहरामध्ये म्हणजे या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त विहिरी आहेत. चौथा प्रश्न आहे, जगातील सर्वात जुने राष्ट्रगीत कोणत्या देशाचे आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जपान. मित्रांनो, जपान या देशाचे राष्ट्रगीत हे सर्वात जुने राष्ट्रगीत म्हणून ओळखले जाते. पाचवा प्रश्न आहे, सर्वात छोटे राष्ट्रगीत कोणत्या देशाचे आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर सुद्धा आहे ऑप्शन नंबर 3, जपान. मित्रांनो, जपान या देशातील राष्ट्रगीत हे सर्वात जुने आहे, त्याबरोबर ते सर्वात छोटे राष्ट्रगीत सुद्धा आहे. जपानचे राष्ट्रगीत हे फक्त 4 ओळींचे आहे. सहावा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक लघवी पितात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, यमन. मित्रांनो, यमन या देशामध्ये एक प्रथा आहे, त्यामुळे त्या ठिकाणी वर्षातून एकदा प्रत्येकाला स्वतःची लघवी प्यावी लागते. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन नंबर 4, यमन. सातवा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त मोबाईल बनवल्या जातात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, चीन. मित्रांनो, चीन या देशामध्ये सर्वात जास्त मोबाईल बनवल्या जातात. आठवा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या नोटेवर गांधीजींचा फोटो नाही?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, 1 रुपया. मित्रांनो, 1 रुपयांच्या नोटेवर गांधीजींचा फोटो नाही. त्या ठिकाणी जो भारताचे राष्ट्रचिन्ह आहे त्याचा फोटो आहे. 1 रुपयाच्या नोटेवर गांधीजींचा फोटो नाही. नववा प्रश्न आहे, माणसाच्या शरीरात किती रक्त असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, 5 लिटर. मित्रांनो, एका सामान्य माणसाच्या शरीरामध्ये जवळपास 5 लिटर एवढे रक्त असते. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुमचे वजन किती आहे? याचे ऑप्शन आहेत 20 ते 30 किलो, 30 ते 40 किलो, 40 ते 50 किलो, 50 ते 60 किलो. आणि या व्यतिरिक्त तुमचं काय उत्तर असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.